अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि प्राध्यापक doctor Shri S S Pawar sir, प्रमुख पाहुणे कांबळे सर, शिंदे मॅडम व माझे सर्व सहकारी आणि विद्यार्थी, आज आपण सर्वजण इथे एकत्र ज जमलो आहोत ते निमित्त आहे. दोन ऑक्टोबर हा दिवस दरवर्षी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांचा जन्म यांची जयंती म्हणून साजरी केली जाते. परंतु काल आपल्या शाळेला सुट्टी असल्यामुळे आपण तो दिवस आज साजरा करत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांनी छान छान भाषण केले. त्यामध्ये महात्मा गांधी याविषयी महात्मा गांधी यांच्याविषयी खूप जणांनी आपले मनोगत व्यक्त केले. मी तुम्हाला थोडक्यात लालबहादूर शास्त्री, आपल्या भारताचे तिसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगते. लालबहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चारमध्ये उत्तर प्रदेशमधील मुघलसराई या गावी झाला. त्यांचे वडिलाचे नाव शारदा प्रसाद व आईचे नाव रामदुलारी असे होते. लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनावर महात्मा गांधी यांच्या राजकीय शिकवणीचा पगडा होता. आपले गुरु महात्मा गांधी लालबहादूर शास्त्री हे आपले गुरु महात्मा गांधी यांच्या शैलीमध्ये म्हणाले, कठोर मेहनत, कठोर मेहनत हे ही ही हीच खरी प्रार्थना आहे. लालबहादूर शास्त्री आपल्या लालबहादूर शास्त्री हे प्रामाणिक होते. ते लालबहादूर शास्त्री हे आपल्या जीवनामध्ये खूप अशा पदावर निवडून आले. एकदा ते रेल्वे मंत्री म्हणून निवडून आल्यानंतर खूप मोठा असा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये खूप लोक असे मृत्यू पावले आणि त्याचे सर्व जबाबदार लालबहादूर शास्त्री यांनी स्वतःला ठरवले आणि त्यांनी रेल्वे मंत्री या पदाचा राजीनामा दिला. यावरून लक्षात येते की लालबहादूर शास्त्री हे खूपच प्रामाणिक आणि मऊ असे प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांच्या जीवनामध्ये आणखी एक प्रसंग असा की ते इतके प्रामाणिक होते, ते मोठ्या पदावर असले तरी त्यांना त्या पदाचा जराही अभिमान असा नव्हता. त्यांनी कधीच सत्तेचा आणि त्यांच्या पदाचा गैरउपयोग किंवा केला नाही. एकदा ते गिरणी मालकाला भेटायला गेले. त्यावेळी कापड गिरणी असायच्या. मग ते कापड गिरणी मालकाला भेटायला गेले आणि भेटायला गेल्यानंतर त्यांना तिथं खूप अशा साड्या दिसल्या. मग ते गिरणी कामगार मा ते गिरणी मालक म्हणाले की तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, तुम्ही आमच्या कापड गिरणीमधून काय घ्यायचे, कोणत्या साड्या घ्यायचे, किती भारी साडी घ्यायचे?
आणि किती घ्यायचे तुम्ही घेऊ शकता. त्यावर लालबहादूर शास्त्री यांनी सर्व साड्या पाहिल्या आणि त्यांच्या खिशाला परवडेल अशी हलकी अशी आणि साधी साडी घेतली. त्यावर गिरणी मालक म्हणाले, तुम्ही तर पंतप्रधान आहात, तुम्ही मला पैसे द्यायची गरज नाही आणि मी तुमच्याकडून पैसे घेणारही नाही, तुम्ही भारी भारी साड्या घ्या. तर यावर लालबहादूर शास्त्री म्हणाले की नाही, माझ्या तत्वात ते बसत नाही, माझ्या खिशाला परवडेल हीच मी साडी घेणार. आणि त्यांनी ती साडी त्यांच्या पत्नीसाठी घेतली आणि त्या साडीचे पैसेसुद्धा त्यांनी त्या गिरणी कामगाराला दिले. असे आपले लालबहादूर शास्त्री हे खूप प्रामाणिक होते. यानंतर महात्मा गांधी. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. महात्मा गांधी यांना राष्ट्र राष्ट्रपिता ही पदवी देण्यात आली. त्यांचे पूर्ण नाव
काय मुंडे?